नमस्कार मैत्रिणींनो, दह्याचा जो व्हिडिओ आम्ही टाकला होता किंवा पनीरचा टाकला होता त्याला तुमचा उदंड प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि आज मी एका तुमच्याच प्रश्नावरती उत्तर म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे की त्वचारोग असेल तर साधारणपणे कुठला आहार सेवन करावा. हे इन जनरल त्वचारोगाच्या संदर्भात आहे, याला पर्टिक्युलर असं मी कुठल्याही त्वचारोगाचं त्वचारोगाबद्दल सांगत नाही, पण ज्यांची त्वचा सेन्सिटिव्ह आहे किंवा जास्त प्रोन असते कुठलेही डिसीज कॅच करण्यासाठी, इन्फेक्शन होण्यासाठी, त्यांच्यासाठीचा हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. त्वचारोग म्हटलं की आला संबंध पित्ताचा आणि पित्ताच्या आश्रयाने राहणारं म्हणजे पित्त आणि रक्त यांचा आश्रयाश्रयी संबंध असतो. म्हणजे मग जेव्हा तुमचं रक्त दूषित होतं तेव्हा पित्ताच्या प्रकोपाने तुम्हाला त्वचेचा निमित्ताने किंवा त्वचेच्या आश्रयाने पित्त आणि रक्त यांचा संयोग असल्याकारणाने तुमच्या त्वचेवरती ते दिसायला लागतं. मग शीतपित्त असू देत, कुठलेही रॅश असू देत, कुठल्याही प्रकारचे पिंपल्स असू देत, कुठल्याही प्रकारचं जनरल खरूज, नायटा किंवा इतर वेगवेगळ्या सोरायसिस, वेगवेगळ्या प्रकारचे स्किन डिसीजेस असू देत. बरेचसे स्किन डिसीज हे Auto immune disease असतात, याबद्दल मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही तिथे बघून घ्या की मेंटल काय रिझन असतात ज्याच्यासाठी आणि स्ट्रेसमुळे कसा हा स्किन डिसीज वाढतो, ते तर एक मेन रिझन आहेच, पण ते आज मी इथं फारसं बोलणार नाही कारण त्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे ऑटो इम्युन डिसीजचा. ठीक आहे, मग येतो साधारणली तुम्हाला तुमची स्किन डिसीज होऊ द्यायचे नसतील तर मग तुम्हाला काय काळजी घ्यावी लागेल, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं पोट साफ ठेवावं लागेल आणि याच्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला सकाळी लवकर उठावं लागेल. सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला रात्री लवकर झोपणंही तेवढंच गरजेचं आहे, कारण जर सकाळी लवकर उठायचं असेल तर रात्री लवकर झोपावं लागतं, जेणेकरून की आपल्याला वात, पित्त, कफ आयुर्वेदशास्त्रानुसार आपल्या शरीरात हे तीन दोष असतात, ह्या तिन्ही दोषांचं बॅलन्स आपल्याला करायचं आहे आणि ह्या तिन्ही दोषांमध्ये जर चढ उतार झाला काही तर जो डॉमिनंट असतो त्याचे लक्षणं दिसायला लागतात. मग आपल्याला ह्या तिन्ही दोष जर याचे बॅलन्सिंग करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात अगोदर पित्त वाढू द्यायचं नाही आणि पित्ताचं शमन करायचं आहे. आयुर्वेदशास्त्रामध्ये काय असतं की आयुर्वेदिकमध्ये जसं की कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट यापेक्षा वेगळी आहाराची संकल्पना आहे ती आयुर्वेदशास्त्रामध्ये. वेगळी संकल्पना म्हणजे कुठली आहे तर आयुर्वेदशास्त्रामध्ये आहार हा रसानुसार मोजला जातो किंवा रसानुसार त्याचं वर्गीकरण केलं जातं. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे सहा रस मेन असतात आहारामध्ये. म्हणजे काय तर गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट ह्या सहा रसा हे जे सहा रस असतात मेनली आहारामध्ये हे सहा रस असतात आणि याचीच तरतम भावना असते. म्हणजे काय तर जरी साखर, गूळ, पोळी हे सगळं गोड आहे पण या प्रत्येकामध्ये गोडमध्ये जो काही कमी जास्तपणा आहे त्याला तरतम भाव म्हणतात. या कमी जास्तपणामुळेच त्याच्या पुढे ॲक्शन शरीरावर दिसून येतात. म्हणजे जर तुम्हाला स्किन डिसीज होऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला मधुर, तिक्त आणि कषाय या आहाररसांचं सेवन तुम्हाला करणं गरजेचं आहे. परंतु मधुर रसांचं सेवन म्हणजे गोड तिक्त आणि कषाय, कडू आणि तुरट ह्या रसांचं सेवन तुम्हाला करताना एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अतिरेक नाही झाला पाहिजे आणि विशेष म्हणजे ते पदार्थ समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला गोड रसांचं सेवन करायला सांगितलं आहे म्हणजे मग तुम्ही खूप साखर खावी असा याचा अजिबात अर्थ नाही. तुम्हाला साखर खायची आहे तर तुम्हाला खडी साखर खायची आहे किंवा ती मोठी साखर खायची नाही आपल्याला, जी चौकोनी चौकोनी असते. आपल्याला कुठली साखर खायची आहे, जी मोठे खडे मिळतात ती सीता म्हणतात त्याला आयुर्वेदामध्ये. आपल्याला ती खडी साखर जर तुम्हाला गोड खावंसं वाटतंय किंवा लो फील होत आहे, ग्लुकोज लेवल जर तुमची डाऊन झाली तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या स्वरूपातली साखर तुम्हाला खायची. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही गोड आहेत म्हणजे तुम्ही गुलकंद खाऊ शकता पित्ताचे शमन करण्यासाठी. अंजीर आणि मनुका हा तुमच्या आहारातील अविभाज्य घटक असणं गरजेचं आहे. का बरं अविभाज्य घटक असणं गरजेचं आहे, तर अंजीर आणि मनुका तुमचं पोट साफ ठेवतं. कॉन्स्टिपेशन हे तुमच्या स्किन डिसीज होण्यासाठी एक मेन रिझन आहे. आणि जर अंजीर म्हणजे भिजवलेले अंजीर आणि मनुका जर तुम्ही खाल्ले, सकाळी तुम्ही मुठभर मनुका आणि एक अंजीर भिजू घातलं पाण्यामध्ये आणि रात्री झोपताना चावून चावून खाल्लं तर दुसऱ्या दिवशी तुमचं पोट साफ होण्यास मदत होते. म्हणजे काय, तर सकाळी पोट साफ व्यवस्थित झालं तर दिवसभर तुम्ही जे काही खाल ते व्यवस्थित पचायला लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्ही वीक असाल तर तुम्ही पेनखजूरचाही तुमच्या आहारात, खारकेचा तुमच्या आहारात समावेश करणं गरजेचं असतं. त्यानंतर तुम्ही हे जे आवळा मुरब्बा वगैरे यासारखे जे काही असतात रसायन द्रव्य जे असतात ते तुमच्या स्किनला खूप जास्त ॲक्टिव्ह आणि छान ठेवतात. त्यामुळे मग आपल्याला त्याच्यासाठी जर तुमची तुम्हाला पंचकर्माबद्दल विशेष ज्ञान असेल तर पंचकर्म करून तुम्ही रसायन चिकित्सा घेऊ शकता, जेणेकरून की स्किनचा ग्लो टिकून राहील आणि तुम्ही पंचकर्म करणं केव्हाही हिताचंच आहे. तसेच तुम्हाला तुपाचे देखील सेवन करणे गरजेचे आहे. आजकाल तर बघायला मिळते की तूप आवडतच नाही, पण तूप खाल्ल्याशिवाय रूप कधीच येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तुपाचं सेवन आवर्जून करावं लागेल कोणत्या ना कोणत्या प्रकारे. आठवड्यातून एकदा तुम्हाला गूळ तूप पोळी हा मलिदा खावा लागेल. म्हणजे जे लहानपणी बघा प्रसाद असायचा बरेच वेळेस की दर गुरुवारी किंवा विशिष्ट दिवस असायचा तेव्हा आई मलिदा करून खाऊ घालायची, किंवा मग घरी तूप बनवलेले त्या तुपामध्ये पोळी कुस्करून त्याच्यात थोडासा गूळ टाकला की तो होतो मलिदा. याचे लाडू पण बनवतात. मग तुम्हाला गूळ तूप पोळी याचा आठवड्यातून एकदा मलिदा खा मलिदा खायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आवर्जून ओले सुके दोन्ही अंजीर आहारामध्ये समावेश करायचे. तुम्ही एक बघा, जे ओले अंजीर असतात की ते कसे पिच्छिल असतात म्हणजे गुळगुळीत असतात, त्याप्रमाणे तुमची स्किन व्हायला मदत स्किन व्हायला मदत होते अंजीरमुळे. त्याच्यानंतर तुम्हाला जवस किंवा या छोट्या छोट्या जेवढ्या बिया आहेत तेवढ्या तुमच्या शरीरासाठी चांगल्या आहेत. म्हणजे टरबुजाच्या बिया किंवा ज्या आता मिठाईमध्ये वगैरे वरती शोसाठी जेवढ्या टाकतात बारीक बिया, सूर्यफुलाच्या बिया, ह्या सगळ्या तुमच्यासाठी चांगल्या आहेत. जवस जेवणानंतर आवर्जून जवस खा बडीसोपसोबत, किंवा एरवी पण जवसाची चटणी आवर्जून सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम जेवणामध्ये घ्या.
जवस तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तीळ, तिळा एवढं महत्त्व तर कुठल्याच याचं नाही आहे, कुठल्याच धान्याचं नाही आहे. तीळ खूप चांगले आहेत तुमच्यासाठी, त्याच्यामुळे आवर्जून तिळाचं फक्त उष्णता बघून सेवन करा किंवा कशा पद्धतीने सेवन करायचं हे तुमच्या जवळच्या डॉक्टरांना विचारा. एक फॅमिली डॉक्टर म्हणून आयुर्वेदिक डॉक्टर तुमच्या संपर्कात नक्की राहू द्या, जेणेकरून की तुम्हाला काही या छोट्या छोट्या गोष्टी डायरेक्टली विचारून करता येतील आणि तुम्ही निर्णय घेऊ शकाल की माझ्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे किंवा मी हे खावं की नाही खावं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेवणाच्या वेळा पाळणं तेवढंच गरजेचं आहे. मी मागच्याही व्हिडिओत सांगितलं होतं की भूक लागेल तेव्हा जेवणे हा सर्वा सर्वात पहिला नियम आणि सकाळचं जेवण हे साधारण आठ ते दहा अकरापर्यंत, फार फार तर बारापर्यंत पोटभर जेवण आणि दुपारी तुम्हाला लाईट तुम्ही काहीही खाऊ शकता आणि संध्याकाळचं जेवण हे सात साडेसातपर्यंत. रात्री जेवून अजिबात झोपू नका. जेवण आणि झोपमध्ये तीन तासाचा तरी अंतर ठेवा. ठीक आहे. त्याच्यामुळे दोष प्रकुपित होऊ शकतात. रात्री जागरणामुळे वातदोष वाढतो तर दिवसा झोपल्यामुळे कफदोष वाढतो आणि हे दोन्ही दोष वाढल्यामुळे हे पित्ताला विकृत करतात आणि आपल्या स्किनवरती वेगवेगळे परिणाम दिसून येतात. म्हणजे बघा, शीतपित्ताचे जर पेशंट असतील तर रात्री जागरणामुळेही शीतपित्त येतं, त्याच्यानंतर दिवसा झोपल्यामुळेही शीतपित्त येतं. बऱ्याचदा ट्रिगर होतो, म्हणजे काय, तुम्ही वाटाण्याच्या शेंगा खा, तुम्ही बेसन खा, तुम्ही वांगं खा, गवार खा, या गोष्टींमुळे तुम्हाला विशिष्ट त्रास होईल. का होईल? कारण याने तुमचा वातदोष वाढू शकतो किंवा यामध्ये जे काही विशिष्ट केमिकल कन्स्टिट्युएंट आहे ते ट्रिगर होतं स्किनवर रॅश येण्यासाठी आणि त्याची तुम्हाला आपण काय म्हणतो, ॲलर्जी आहे. म्हणून वातड गोष्टी ज्या आपण मराठीत म्हणतो त्या शक्यतोवर तुम्ही टाळलेल्या बऱ्या. तुम्हाला सगळ्या फळभाज्या चालतील. आयुर्वेद शास्त्रानुसार फळभाज्या खूप उत्तम असतात स्किन डिसीजसाठी आणि वेट गेनसाठी सुद्धा. तुम्हाला पालेभाज्या कमीत कमी खायच्यात, कारण तुम्ही जर मेथीमध्ये पाहिलं असेल तर एक बारीक जंतू असतो. ठीक आहे. त्याच्यामुळे आणि पावसाळ्यामध्ये तर विशिष्ट ह्या पालेभाज्या आपण कमीच खाणं गरजेचं आहे. आजकाल सीझन नसतानाही कोणत्याही ऋतूत कोणत्याही भाज्या यायला लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही भाज्यांवरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. मग फळभाज्या आपल्याला सेफ, फळभाज्या ज्या काही विशिष्ट रीतीने बन बनतात किंवा ज्या घडताना जे काही प्रोसिजर होते ती आपल्या शरीरामध्ये एक अँटीऑक्सिडंट कार्य करण्यासाठी कारणीभूत ठरते. म्हणून फळभाज्यामध्ये गिलके, दोडके, कद्दू, भोपळा, सर्व प्रकारचे भोपळे जे फळ म्हणतात, लौकी, गा गावाकडचे लोक जे फळ म्हण म्हणतात भोपळा, ह्या सगळ्या फ फलवर्गीय भाज्या तुम्हाला खूप छान अतिशय उत्कृष्ट रिझल्ट देतील. त्याच्यावरती जो टणकपणा असतो स्किनवरती त्यांच्या त्यांचं जे आव आउटर कव्हरिंग असतं ते त्या पद्धतीनं ते आपल्याला स्किनला प्रोटेक्ट करतं आणि तसा तजेलदारपणा आणि तसा ग्लो आपल्या स्किनवर यायला मदत होते. त्याच्यानंतर जे आपल्याला कुठला रस खायचा नाही आहे, आपल्याला खायचा कुठला नाही आहे तर आंबट, खारट, आणि तिखट. आणि मेनली बघा, आंबट, खारट, तिखटच तुम्हाला आवडतं. जेवढे स्किन डिसीजचे पेशंट आहेत त्यांना पाणीपुरी, भेळ, पिझ्झा, कचोरी, समोसे, वडापाव हे एवढं इतक्या प्रमाणात आवडतं की खूप जास्त आवडतं. म्हणून मग स्किन डिसीज असणाऱ्यांनी आवर्जून लक्ष ठेवावे की तुम्ही हे खाऊ नये. तुम्ही अतिप्रमाणात पाणीपुरी, आंबट गोड पाणी, अति तिखट हे तीन पदार्थ तर तुम्ही आवर्जून खाऊ नये. दही मी मागच्या वेळेसच सांगितलेलं आहे, वरून लिंबू किंवा आंबट चिंचेचं पाणी यासारखे तुम्हाला जे काही आवडतात, जर तुम्हाला वाटत असेल हे मी खावे तर तुम्ही थोडे दिवस पथ्य करा, पंचकर्म करा, आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या आणि नंतर तुम्ही शरीर एवढं स्ट्रॉंग बनवा की हे ॲटलिस्ट तुम्ही थोडे दिवसांकरता किंवा अधूनमधून तरी तुमच्या खाण्याच्या लायक बनेल शरीर. पण तुम्ही याचा अतिरेक केला तर कदाचित तुम्हाला ते कायमसाठी सोडावं लागू शकतं. म्हणून आत्ताच विचार करा की तुम्हाला ते खायचं आहे का ते नियंत्रित पद्धतीने खायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला additives, food additives, food colours, colouring agents हे गोष्टी असलेले, प्रिझर्वेटिव्ज ह्या गोष्टी असलेले कुठलेही प्रोडक्ट चालणार नाहीत. म्हणजे जे काही तुम्ही आता हे बघता, चिप्स असतात पॅकमध्ये, चाऊमिन, कुरकुरे हे पॅक असतात, हे प्रिझर्वेटिव्ह टाकल्याशिवाय तसा त्याची चव ती टिकून राहू शकत नाही. हे जे कंटेंट्स असतात हे तुमच्या शरीरामध्ये जाऊन अगदी तुमचं मिलीग्राम कंटेंटसुद्धा तुमच्या शरीरात जाऊन तुमच्या स्किनला ते इफेक्ट होऊन तुमच्या इम्युनिटी पॉवरला ते तडा देऊ शकतात किंवा तुमची इम्युनिटी पॉवर लो होऊ शकते आणि त्याच्यामुळे तुम्हाला लगेच रिॲक्शन यायला लागते किंवा स्किन तुमच्या इश्यूज व्हायला लागतात. त्याच्यामुळं हे पॅक फूड तुम्हाला चालणार नाही. त्याच्यानंतर मॅगी, खूप जणांना आवडते मॅगी, म्हणजे जीव की प्राण असतो मॅगी, चहा. मॅगी तुम्हाला माहीत नसेल पण मॅगी बहात्तर तास शरीराच्या बाहेर पडत नसते. म्हणजे बहात्तर तास ती शरीराच्या बाहेर न पडल्यामुळे मॅगी खाणाऱ्या मुला मुलींना कॉन्स्टिपेशन हमखास दिसून येतं. अगदी छोट्या छोट्या मुलांनासुद्धा दोन दोन तीन तीन दिवस मोशन होत नाही. याचा अर्थ अजिबात नाही की मुलांना मोशनला बसवून बळजबरी करायला लावणं, याला टप्प्याटप्प्यानेच तुम्हाला ते सवयी लावाव्या लागतात, अगदी बळजबरी करूनही चालत नाही. त्याच्यानंतर मॅगीसारखे जे काही इतर प्रोडक्ट्स असतात जसं की टोस्ट, खारी, बिस्किटं, बिस्किटं तर सर्वात जास्त डेंजर. बिस्किटंसुद्धा तुम्ही एक बिस्किट ओला करून मोकळ्या हवेत ठेवा, तो किती कडक होतो हे बघा. पोटात गेल्यानंतरसुद्धा तो आतड्यांना असा चिटकून जातो. किंवा बिस्किटं जर खूप खायची तुमची हिस्ट्री असेल तर तुम्हाला असा असा कफ होतो, एवढा चिकट कफ होतो तुम्हाला चॉकलेट्स आणि बिस्किट्समुळे की तो सहजासहजी बाहेर पडतच नाही. आणि हाच कफ तुम्हाला जर पित्ताच्या संबंधाने आला तर मग तुम्हाला वेगवेगळे स्किन डिसीज व्हायला लागतात. स्किन डिसीजसाठी पथ्य खूप जास्त गरजेचे असतात, कारण दुसरं काहीही परवडतं पण इरिटेशन परवडत नाही. तसा तर प्रत्येकच आजाराला वाटतं की दुसरा कुठलाही आजार परवडेल पण हा आजार नको.
म्हणून मग प्रत्येकच आजारासाठी आपण लक्ष देणं गरजेचं आहे. शरीर आपल्याला आपलं आटोक्यात आणणं, कंट्रोलमध्ये ठेवणं आपल्याला आलं पाहिजे. आपल्याला जर सगळ्या गोष्टी खायच्यात तर आजच कंट्रोलमध्ये करा, म्हणजे जेणेकरून की आपण त्याचा आस्वाद घेऊ शकू, विशिष्ट प्रमाणात का होईना घेऊ शकू. टोटल आयुष्यातून त्या गोष्टी बंद होण्याच्या आधी जागरूक व्हा, म्हणजे तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. ते पदार्थ तुम्हाला ज्या आवडीने खावेसे वाटतात त्याच पद्धतीनं तुम्हाला हेल्दी फूडसुद्धा खावं लागेल. मानसिक जे भाव असतात, स्ट्रेस असतात, त्याच्याबद्दल आपण पुन्हा कधीतरी व्यक्त होऊ किंवा पुन्हा कधीतरी बोलू. आणि आवर्जून एक लक्षात घ्या, सकाळचं जेवण राजासारखं करा, वरण भात भाजी पोळी चटण्या तूप सगळं काही, सॅलड सगळं काही पोट भरून जेवा. दुपारचं जेवण प्रजेसारखं करा, मध्यमवर्गासारखं करा, लाईट लाईट जर तुम्हाला भूक लागत असेल किंवा दुपारी साधं साधं तुम्ही फ्रूट्स एखादं किंवा एका फक्त दूध आणि फळं एकत्र नाही खायचे, एखादं फ्रूट किंवा मग लाईट तुम्ही जे काही घरी बनवलेलं आहे लाडू किंवा मग दूध चार पाच वाजता वगैरे, चहा कमीत कमी घ्या. आणि संध्याकाळचं जेवण सात साडेसात वाजता जे तुम्ही कराल ते भिकाऱ्यासारखं करायचं. असं हेल्दी जेवण जगणाऱ्यांचं एक मी कुठंतरी वाचलं होतं, सकाळचं जेवण राजासारखं, दुपारचं जेवण प्रजे किंवा मध्यमवर्गासारखं आणि संध्याकाळचं जेवण भिकाऱ्यासारखं. म्हणजे संध्याकाळी खूप कमीत कमी खा, जे कर जेणेकरून की पचायला ते सोपं जाईल. याचा अजून एक दुसरा नियम म्हणजे की सकाळी जे तुम्ही जेवण करताय सकाळी दुपारी याचा विचार करून संध्याकाळचं जेवण करा, तुम्हाला किती जेवायचं आहे. म्हणजे सकाळचं पचलं नाही आहे आणि संध्याकाळचं ठीक आहे, आहेत सगळेजण एकत्र म्हणून जेवायला अतिशय खूप खाऊ नका किंवा मेनली आपल्याकडे ऑकेजन संध्याकाळी असतात, कार्यक्रम संध्याकाळी असतात आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये पनीरची भाजी असतेच. सगळ्या गोष्टींचा विचार आवर्जून करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, पनीरचा बघा, दह्याचा बघा, तुमच्यासाठी किती घातक आहे, किती हितकर आहे. सगळ्या गोष्टींचा आस्वाद घ्यायचा असेल तर आजपासूनच स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.